चला शेवटचा राऊंड आहे. प्रेक्षकांना एक विनंती आहे, आतापर्यंत खरोखर सहकार्य केलं आहे, एक 10 मिनिटासाठी असं सहकार्य करा. शर्यत येत आहे.
बघा शर्यत झाली बघा, अतिशय सुंदर गाडी बघा, वासराची कमाल बघा, सुंदर गाडी झाली. भले हार झाली पण हार सहजासहजी जी दिली नाही समोरच्याला अशी गाडी पळाली मैदान. आता आले शेवटी डावी साईड विजय चालकाचे मालकाचे अभिनंदन. कार्तिकी रवींद्र केने गोरसे भिवंडी यांचा छोटा भोला मैदानामध्ये पळत होता. सुंदर गाडी मैदानामध्ये पळाली. बघा या पब्लिकने जो वासरू पळाला कार्तिकी रवींद्र केने गोरसे भिवंडी.